हाय गाईज, आज मी तुम्हाला सोप्यात सोप्या पद्धतीने टेबल्स कसे लक्षात ठेवायचे आणि कसे लर्न करायचे हे सांगणार आहे. चला तर मग, आज मी तुम्हाला सांगणार आहे नाईनचा टेबल कशा प्रकारे सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायचा. पहिले आपण नाईन ते डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये झिरोपर्यंत लिहून घेऊयात. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one आणि हे झिरो. आता हा नाईन सोडून आपण या एटपासनं वन टू नाईन हे नंबर्स लिहू. One, two, three, four, five, six, seven, eight, nine. अशा प्रकारे तुम्ही हा टेबल लक्षात ठेवू शकता. एकदा हा टेबल आपण चेकच केला पाहिजे. नाईन वनचा नाईन, नाईन टूचा एटीन, नाईन थ्रीचा ट्वेंटी सेवन, नाईन फोरचा थर्टी सिक्स, नाईन फायचा फोर्टी फाय, नाईन सिक्सचा फिफ्टी फोर, नाईन सेवनचा सिक्स्टी थ्री, नाईन एटचा सेवन्टी टू, नाईन नाईनचा एटी वन, नाईन टेनचा नाईन्टी. हा टेबल पूर्ण बराबर आहे. आणि याच्या पुढील टेबल्स बघण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.